आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
दिव्यांग उद्योग समूहाच्या वतीनं परंडा येथे दिव्यांग प्रमाणपत्र तपासणी शिबिर संपन्न. परंडा प्रतिनिधी. परंडा तालुक्यातील दिव्यांग बांधवांना दिव्यांगत्वाचे ऑनलाईन प्रमाणपत्र मिळावे, त्याबरोबरच तालुक्यातील दिव्यांग प्रमाणपत्रापासून वंचित राहू नये या उद्देशाने दिव्यांग उद्योग समूहाचे राज्य अध्यक्ष तानाजी घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली परंडा येथे दिनांक 7 मार्च 2025 रोजी दिव्यांग तपासणी शिबिर पार पडले. यामध्ये 31 दिव्यांगांची तपासणी करण्यात आली. यासाठी जिल्हा शल्य चिकित्सक अधिकारी, धाराशिव उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय परंडा यांच्या वतीनं हा कॅम्प यशस्वी करण्यात आला. या शिबिरामध्ये अस्थिव्यंग दिव्यांग, मतिमंद दिव्यांग, अंध अशा एकूण 31 दिव्यांग नागरिकांची तपासणी करण्यात आली. या तपासण्या करण्यासाठी धाराशिव येथील तज्ज्ञ डॉक्टर डॉक्टर ज्योती कल्याणी, डॉक्टर आयुष शिंदे, डॉक्टर खंडागळे यांनी कामकाज पाहिले. हा कॅम्प यशस्वी करण्यासाठी दिव्यांग उद्योग समूहाचे जिल्हाप्रमुख तानाजी घोडके, तालुका प्रमुख तानाजी सांगडे, प्रकाश ब्रदर, रिपीट, प्रकाश बदर, शिक्षण विभागातील दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी कामकाज पाहणारे कर्मचारी हाजगुडे जाधव आणि सरकारी दवाखाना वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कुलकर्णी, एक्सरे विभाग बापू खताळ आदी कर्मचारी यांनी सहकार्य केले.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.